पारगाव तालुका आंबेगाव पोलीस स्टेशन हद्दीत गेल्या एक वर्षांपासून मोटारसायकल तसेच पाण्यातील मोटार चोरीच्या प्रमाणात वाढ झाली होती. सात तारखेला पोलीस स्टेशन हद्दीमधून पारगाव येथील कैलासवासी दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील कॉलेज समोरून एक काळ्या रंगाची दुचाकी पल्सर चोरीला गेली होती. आरोपीचा शोध घेण्याबाबत पारगाव पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी लव थाटे यांनी पोलीस कॉन्स्टेबल संजय साळवे व राजेश मदने यांना आदेश दिले होते. दाखल गुन्ह्याच्या अनुषंगाने गुन्हा घडला त्या ठिकाणी काही C C T V footage, तांत्रिक माहिती व गोपनीय बातमीदाराच्या माध्यमातून हे आरोपी मौजे टाकळी हाजी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे गावाच्या हद्दीतील असल्याचे समजले. सदर आरोपी यास अतिशय सिताफीने सापळा रचून पोलिसांनी ताब्यात घेतले आहे व त्यांच्यावर गुन्हा देखील दाखल केला आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक अंकित गोयल, पुणे ग्रामीण, अप्पर पोलीस अधीक्षक नितेश घट्टे, पुणे विभाग उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन पाटील व खेड विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे, पारगाव कारखाना पोलीस स्टेशनचे पोलीस नाईक अमोल वाडेकर, संजय साळवे, राजस मदने, पोलीस मित्र रामभाऊ वाळुंज यांनी केली आहे.